Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येवल्याजवळच घडला हिट अँड रनचा प्रकार. संतप्त नागरिकांनी गाडीची तोडफोड करून चालकास दिला बेदम मार. छत्रपती संभाजी महामार्गावर असलेल्या येवलेच्या अंदरसूलजवळ हिट अँड रनचा प्रकार आज सायंकाळच्या सुमारास घडला आहे. स्विफ्ट कारने दुचाकीवरील तिघांना पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमी झाले असून दुचाकी स्वारांना धडक देऊन अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पळून जात असताना पुढे असलेल्या कोटमगाव या ठिकाणी काही तरुणांनी कार चालकाला अडवले. यावेळी कारमधील दोघे जण फरार होताच यशस्वी झाले. मात्र गाडी भोवती जमलेल्या संतप्त जमावाने कार चालकाला बेदम चोप देऊन कारची तोडफोड केली आहे. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. प्रतिनिधी उस्मान शेखसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.